तर निघताच एक मथुरचा फेरा झाला आणि तो विनसुद्धा झाला आहे. तर चला, या बैलगाडी क्षेत्रामध्ये आता खूप चांगले दिवस आलेत आणि सगळ्यांना खूप सपोर्ट भेटतो. आणि राहुल दादा आता काय बोलतील हे आपण बघू. साईडलाच आनंददादासुद्धा बसलेत, जे की मथुरच्या अपोजिटला जी गाडी होती ती आनंददादा यांची होती आणि एक मैत्रीपूर्वक लढत ही बघायला भेटली आपल्याला. तर बघू शकता.
त्या- त्याचे आणि माझे आतापासून नाही, खूप आधीपासून संबंध आहेत, एकदम फॅमिलीसारखे. याच्यामध्ये माझा त्याच्यावर भरपूर प्रेम आहे, त्याला सुद्धा माहिती आहे. कधी काही सांगितलं त्यांनी प्रत्येक गोष्टीला त्याच्या कुठं नाही नाही बोललेलो हर टायमाला. मला माहीतसुद्धा नव्हता का आपला वादल आहे म्हणून. ल- भडवलवाल्यांची आणि श्याम शेठची शर्यत होती. श्याम शेठने मला काल दुपारी फोन केला का भाई आपला बैल आहे का मथुर? मी बोललो हा शेठ आपला बैल त्याच्यामध्ये मथुर, तुम्हाला पटत असेल तर शर्यत करा, नसेल तर आपलं प्रेमाचा संबंध असंच राहतं, शर्यत कॅन्सल करा, आम्ही दुसरी जमवतो. तर मी त्यांना विचारला नाही बाबा तुमच्या बैलामध्ये कुठला बैल आहे, तुमच्या नंदीमध्ये कोणता नंदी आहे, ते नाही विचारला. पण इथे आल्यानंतर समजला का आता चारी पण घरचेच बैल आहेत. ते थोडासा सुट्टीच्या टायमाला हे चालू होता. श्याम शेठला मी तिथे आवाज दिला याला सोडणार याला, तर दोन्ही घरच्या गाड्या व्यवस्थित. श्याम शेठला काही व्यवस्था आवाज नसेल आला, ते थोडासा वेगळ्या पद्धतीने हे करत होते. मी बोललो त्याला श्याम शेठला, या दोन्ही गाड्या आपल्या घरच्या आहेत, कोणीही जितू दे कोणीही हरू दे, चिडाचिड नाही पाहिजे. आम्ही तुमच्याकडे आलोय, तुमच्या मैदानावर खेळायला आलोय, म्हणून कधी पण आपल्या इथे पाहुणा आलेला त्याचा मान सन्मान करायचा असतो. आणि नक्कीच आम्ही तेव्हा आमच्याकडे कोणी पाहुणा त्याचा आदर करतो, सन्मान करतो. आम्ही दुसऱ्याच्याकडे जाऊन मग आमच्याशी कोणी चुकीचा थोडासा वागायला गेलं तर आम्ही दोन पटीने चुकीचा वागतो. आज जर मी तुम्हाला आमचा पैरा सांगतोय, सगळ्या गोष्टी सांगतोय, तर तुम्ही पण सगळ्या गोष्टी सम सांभाळून घ्यायला पाहिजे. थोडा सुट ही आमची दुसरी शर्यत आहे, ही आमची मैत्रीपूर्वक आणि एकदम घरगुती शर्यत होती. आता दुसरी शर्यतीसाठी आणि नाव फिरवलेलं आहे सोन्यावर भिवंडीच्या आनंदवर माझ्या, म्हणजे असं शर्यत झाले म्हणून नाही, आमचा खरोखर प्रेम आहे आणि आम्ही या शर्यती क्षेत्राला एक चांगला वळण लावून देतो. आज प्रत्येकाची हारजीत होते. आज जर त्याच्या जागेवर मी असतो, आज तो मोठा मन करून माझ्याजवळ आला, मी नसतो गेलो, सांगायचं उदाहरण खरं बोलायला गेलो, म्हणून मी त्याचे आभार व्यक्त करतोय. आणि आनंदच्या माध्यमातून जे युवा आपला नेतृत्व आहे, युवा पिढी आहे, त्यांना या क्षेत्राच्या माध्यमातून कळायला म्हणजे दिसून येईल का बाबा हारजीत होत असते, पण मालक मालक आपण हा गेम आहे, हा खेळ आहे, हा नंदी पळतात आपण नाही पळत, त्याच्यामुळे आपले संबंध आपण कायम असेच गोडी गुलाबीने ठेवले पाहिजेत. उद्या आम्ही पैऱ्यामध्ये पळू इकडं, आनंदने मला फोन केला आपला मथुर आणि वादळ पळेल उद्या, म्हणजे असे संबंध राहिले पाहिजेत. उद्या नंदी एकत्र बी पळाले पाहिजेत आणि हारजीत झाल्यानंतर एकत्र पण याची क्षमता लागते. आज त्यांनी मोठा मन करून माझ्याजवळ आला, सगळ्यात मोठी गोष्ट ही कोणत्या मालकाला मी आतापर्यंत बघितलं नाही. पहिला माणूस असेल आनंद तारेकर, तो शर्यत पराभव झाल्यानंतर पराभव बोलून जमणार नाही, कारण की मथुर सुद्धा त्याचाच नंदी आहे, तेवढा त्याचा सुद्धा प्रेम आहे, त्याच्यामुळे तो सुद्धा जिंकलेला आहे.
ना इथं येणं मोठी गोष्ट आहे. गाजवतोय वादल, घाटावर वादलचा नाद करायचा नाही कोणी. आता सध्याच्या डेटला मी बघतोय वादलला पलताना, पिंटू भाऊ मोडक येत आपले, त्याच्या कॉकटेलमध्ये त्या दिवशी मी गाडी पलताना बघितली, रीतसर तीन फेरे गाडी, एवढा गाडीला स्पीड आणि गती लागला होता का तेव्हा कोणत्याही गाड्या त्या त्यांच्या पटात असते तर कोणाला नसता सोडला त्यांनी, एवढा स्पीड होता. आणि आनंद आहे का सगळ्या घाटावरची मंडळी, मुंबईची मंडळी सगळे एकत्र येऊन आपण खेळ खेळतो, त्या खेळाचा मजा घेतो, मजा घेतल्यानंतर सगळ्यांना आनंद भेटतो. आज प्रत्येकाचे कुटुंब, फॅन फॅमिली सगळे बघत राहतात मोबाईलवर, यूट्यूबच्या माध्यमातून लाईव्हला बघत राहतात, कोणाचा नंदी कसा पळतो, काय पळतो, मग मालक काय करतात, मालां मालकांची ट्युनिंग काय असते हारजीत झाल्यानंतर, हा दिसून येतोय. आज जसे निंबाळकर सर आम्ही शर्यती करायचो बिंदोडला, निंबाळकर सर असे द्यायचे बाय बाय, मग आम्ही अशी मजा भरपूर व्हायची, एक मोठा मन घेऊन. आज तसाच आनंद सुद्धा आलेला आहे. म्हणून शर्यतीमध्ये होतो काका वारलेले सुद्धा, मला त्या दिवशी मी बोलून निघाला की बघा एखाद्याचा कोण वारला घरातला, काही जण चोरी चुपके काही गोष्टी करत असतात, खात पीत असतात आपल्या ह्याच्यामध्ये, आपले तेरा हाऊसपर्यंत काही करत नाही. पण मी बोलून गेलो होतो, मथुर दोन वेळा हा म्हणजे एक वेळा पराभव झाला, मला आता राहत नाही मथुरला असा बघताना, मला जिंकायचं आहे, मला मथुरच्या साठी तिकडे मैदानामध्ये जायचं आहे ना. मी असल्यानंतर अजून आज सगळ्यात मोठी गोष्ट माझ्यासाठी एकच आहे का हा माझा मित्र शर्यत झाल्यानंतर माझ्याकडे आला, त्याच्यापेक्षा मी काय कमवलं आहे हेच कमवलं आहे. या मथुरच्या आशीर्वादाने आणि या दोस्तीच्या प्रेमाने सगळं कमवलं.
आनंद तारेकर जे की त्यांची गाडी हारली तरी पण ते दा राहुल दादाला भेटायला आले. आणि जसे आपण क्रिकेटमध्ये हारल्यानंतर हात मिळवतो तसंच हे एक बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा असं होतं आहे आणि सर्व मैत्रीपूर्णच लढत होतात.
दादांची आमची दुसरी शर्यत, मागे पण आमचं कॉन्टॅक्ट झालेलं होतं, आज पण शर्यत होती, आज काय माहिती नव्हती, इथं आल्यावर समजलं. आता कसं आपण तेवढे लांब आलेलो, मग दादाने मी खाली हात केला, म्हणलं ठीक आहे, कारण मी शुभमला पण कॉल करतो, समजल्यावर असं असं म्हणलं आता जाऊ दे, होते दोन्ही भाऊ मध्ये जे जिंकल तो आपलाच वेळ आता. आणि असं काय नाही, वादाचा विषय काय नाही, आणि प्रे मैत्रीपूर्ण सर्व शर्ती असतात. आता आमच्या दोघांचे कॉन्टॅक्ट असतात, एका शब्दावर बैल असतो, म्हणजे आम्ही मागितलं किंवा दादांनी जरी सांगितलं तरी आपल्या एकमेकांच्या शब्दावर बैल असतात. त्याच्यामुळं बाकी कोणी काय असा विचार करू नका की गाडी झाली तर उद्या यांची वाद होत.
जवळून मी बघितलं त्या दिवशी वादलला तीन फेऱ्याला. आताच्या डेटला वादल ज्या मैदानात जाईल त्या मैदानात नंबरात राहील, गुलालात राहील, शंभर टक्के छाती ठोकूनपणे सांगतो. त्याला बैल चांगला असेल त्या मैदानामध्ये गुलालात राहील, कारण की तो स्पीडच वेगळा आहे, पोरगा आहे आणि जेवढा सांगतो तेवढा करतो. त्याला मी बोललो हे बकरा दाखल, बकरा दाखल, हा पंकज साधा पोरगा आहे आपला, एकदम त्याला जेवढा मी बोलतो तेवढा करतो तो. आणि बघा भाऊ, शर्यती क्षेत्र असं आहे, बघा गाडा कुठला आहे, या मैदानाला रिंगी लावायची, नाशिक गाडा लावायचा, सातारा गाडा लावायचा, गाडाची साठी बघायची, गाडा चेक करायचा, धुरांड्या चेक करायच्या. आता काही गोष्टी असतात मैदान आल्यानंतर आमचे पोरं ठीक आहे, त्यांना काही गोष्टी ते त्यांच्या याच्यामध्ये असतात, पण या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात व्यवस्थित.